डॉक्टर साहेब, भाषणासाठी येण्याचा हा माझा एवढ्या मोठ्या लोकांसमोर बोलण्याचा पहिलाच प्रसंग आहे. खरं त्या खरं तर गावात सुद्धा मी तीन चार वेळा आले, पण असा एवढ्या मोठ्या लोकांच्या तेवढ्या मोठ्या सगळ्या समुदायामध्ये बोलण्याचा पहिला प्रसंग आहे. पण तरी सुद्धा आता बरेच दिवस झालं बोलते म्हणून डॉक्टर साहेब जरा जरा बोलायला येते, पण भाऊंसारखं नाही <laughs> जमेल कदाचित. सगळ्यांची माफी मागून खरं तर भाषणाच्या सगळ्यांची भाषणं झाल्यानंतर सगळ्यांचे विचार ऐकल्यानंतर मी भाषणाला उठायला पाहिजे असं खरं तर पाहिजे, कारण खूप वेळेपासून तुम्ही वाट बघताय आणि आतुरतेनं वाट बघताय. पण मला अजून एक खूप मोठी बिदालात मीटिंग घ्यायची, सभा घ्यायची, कोपरा सभा, आणि त्याच्यामुळं ती लोकं पण तिथं खूप जमलेली आहेत, म्हणून मला मगासपासून फोनचे अजिबात बसू देत नाही आहेत, म्हणून मी जरा प्रयत्न करते थोडक्यात आपल्याशी बोलण्याचा. आज खरं तर निवडणुकीच्या अनुषंगानं आपण इथं जमलोय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन निवडणुका घेतोय आपण. महाराष्ट्र सरकारनं याचं सगळं नियोजन केलंय आणि त्याच्यासाठी आपले दोन उमेदवार उषाताई भोसले आणि अलकाताई जगदाळे या जिल्हा परिषदसाठी आहेत आणि उषाताई भोसले या पंचायत समितीसाठी आहेत. तर तुमच्यासमोर हे दोन्ही उमेदवार खूप आम्ही मेह मेहनतीनं, खरं तर ज्यांचं जनमत चांगलं आहे, ज्यांचा सर्वेमध्ये नंबर पहिला येतो, की ज्यांच्याबद्दल गावाचं अख्ख्या आपल्या गणामधून गटामधून ज्याचं नाव चांगल्या पद्धतीनं घेतलं गेलं त्यांना खरं तर आम्ही हा ही संधी दिली. खरं तर बघायला गेलं तर भाऊंच्या जवळ असणारे तुम्ही सगळे कार्यकर्ते खूप मनापासून काम करता, भाऊंच्या जवळचे, आमच्या कुटुंबातले तुम्ही सगळेजण आहात, याचा खूप मोठा मला अभिमान आहे. बिजवणीसारख्या गावामध्ये पहिल्यांदा खरं खूप कमी मतं असायची, मला मला येण्याची सुद्धा भीती वाटायची, पण इथल्या कार्यकर्त्यांनी एवढा चांगला असा आता प्रतिसाद द्यायला सुरुवात केली आहे. ही सगळी भाऊंची कृपा आहे.
भाऊंनी या केलेल्या आपल्या तालुक्याचा विकास, हा विकास इतका मोठा आहे की ह्या दुष्काळग्रस्त भागाला पूर्णपणे हिरवा शालू नेसायचं काम केले आणि करतायत. अजून थोडा थोडा भाग शिल्लक राहिलाय, काय काय भागात पाणी जायचं राहिलंय अजून. ते काम खूप मोठ्या वेगानं चालू आहे. आपल्याला वर्षाच्या आत या बिजवडीमध्ये पूर्ण पाणी येण्याची व्यवस्था आपण करतोय आणि ते लवकरात लवकर येईल. खूप थोडासा टक्केवारीमधला भाग पाणी पोचायचा राहिलाय. परवा मी अगदी हिंगणीपर्यंत पाणी पोचलेलं बघितलं. प्रत्येक ठिकाणी पाण्याचं पूजन पण केलं आणि एवढ्या फोर्सनी पाणी आलंय की असं विश्वास वाटत नाही की तालुक्यात या दिवसात सुद्धा एवढ्या मोठ्या वेगानं पाणी धावतंय. हे बघताना आणि त्या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहताना असा मलाही आनंद झाला की मीच स्वतः हुरळून गेले की मला खूप अभिमान वाटतोय की आपल्या तालुक्याला एवढं मोठं भाग्य ह्या नामदार जयकुमार गोरेंच्यामुळं मिळालंय. हे भाग्य, हा भाग्य विधाता विकास पुरुष आपल्या तालुक्याला मिळालाय याचा मला खूप मोठा अभिमान वाटतोय. खरंच खूप मोठे, आता मी बघितलं ह्या वर्षातलं जवळजवळ सात कोटी ऐंशी लाखाचं काम आहे. यादी वाचत बसली तर खूप मोठी यादी आहे छोटी छोटी कामांची, पण ही जवळजवळ छोटी छोटी जरी कामं असली तरी ती सात कोटी ऐंशी लाखाची एका वर्षातलं काम आहे. आपल्याला आता कोटी असं काहीच वाटेना झाले, सहजच आपण बोलतोय. भाऊ किती कोटीचं काम देताय, म्हणजे किती ठिकाणी कस कशी कशी कामं चालू आहे ते बघितल्यानंतर आता सुद्धा मी शिंगणापुरात सभा घेऊन आले, जवळजवळ बारा तेरा कोटीचं काम तिथं झाले. अरे इतकी सहजपणे कामं येत आहेत इतक्या वर्षामध्ये. डॉक्टर साहेब, आम्ही आपल्याला तीन चार लाखाचं काम आलं तर दहा वेळा नारळ फोडणारी आपण माणसं बघितली. ज्येष्ठांनी तर आवर्जून बघितली असतील की छोटंसं काम आलं तरी त्याचा केवढा मोठा गवगवा व्हायचा. आज मला या तालुक्यामध्ये नुसतं मला काय काम आहे की मला काम असं आहे की नुसतं उद्घाटन करायचे. ही उद्घाटन करता करता मी अक्षरशः थकून जायला लागले. नारळ त्याच्यामुळं महाग झाले, खरंच तुम्हाला सांगते. कारण आपले नेतेच नाही डॉक्टर साहेबांसारखे. अरे एका नारळात नाही काम भागवत, पाच नारळ आण, सात नारळ आण, आण सगळ्याला नारळ वाढवून घेऊ दे, नारळाची किंमत वाढली. हा, पण असू दे, नारळामधनं पण शुद्ध पाणीच येते आणि आपल्या तालुक्याला पण शुद्ध पाणीच मिळणार आहे. आणि ते पाणी आपण बघण्यासाठी काही चार नारळ वाढवले तर फारसं बिघडणार नाहीये, कारण आपण शेतीला एक उत्पादन घेत नव्हतो, आता तीन तीन उत्पादनं घेतोय आपण. आपण कुठं आपण महाग झालोय, आता सगळंच स्वस्त झालंय. पण जाऊ दे, खूप मोठा विकास आपल्या तालुक्याचा होतोय, दिवसेंदिवस होतोय. त्यामुळं ह्या भाजप पक्षामध्ये येण्याचं इनकमिंग इतकं मोठं वाढले की प्रत्येकाला वाटावं की आपण भाऊंच्या कुटुंबातलं व्हावं, भाऊंच्या जवळ जावं. भाऊंच्या जवळ गेल्यानंतर आपल्याला काहीतरी चांगल्या चांगल्या संधी मिळतील, आपल्या गावालाच विकास होईल, आपल्या गावातली चांगली चांगली कामं होतील, आपली पर्सनल कामं होतील. या अपेक्षेनं तुम्ही भाऊंच्याकडे येताय आणि ती कामं केली जातील जाताय. आता भाऊ या महाराष्ट्राचे सगळ्यांचे, तुमचे तर आहेतच, पण अख्ख्या महाराष्ट्राचे लाडके मंत्री झाले. मला सोलापूरचा सुद्धा सगळा इतिहास बघितल्यानंतर इतकं आश्चर्य वाटते. सोलापुरात सुद्धा एवढी मोठी मागणी आहे की भाऊंच्या जवळ मला पण पोचायला आता मिळेना झालंय. पण जाऊ दे, मी जनतेला दिलेला माझा माणूस आहे, जनतेसाठी काम करतोय, जनतेची सेवा करतोय, तर त्याच्यात मला वावगं वाटण्याचं काम नाही, कारण नाही आहे. कारण आपलं सगळं हे काम जे करत असताना पूर्वीच्या पूर्वी जे आभाळ आपलं फाटलेलं असते ना, फाटलेलं होतं. मी भाऊंना एक दिवशी म्हटलं होतं की भाऊ आपल्याला हे काम करायचंय, ते काम करायचंय, इथं काहीतरी व्यवस्था केली पाहिजे, तिथं प्रत्येक वेळी कुठं कुठं गेल्यानंतर असं नेहमी वाटायचं मला. तर भाऊ म्हणले, अगं आपल्या या तालुक्याचा आभाळ फाटलेला आहे, कुठं कुठं ठिगळं लावू, पण ती लावावी लागते. ती ठिगळं नाही लावली तर आपला हा कसा भाग जोडला जाणार आहे. आणि भाऊनी ती लावली आणि आज हा अखंड असा माण तालुका, इतका सुंदर असा हिरवागार माण तालुका जो भाऊनी केलाय ना, तो खरोखर सुंदर असा तालुका त्यांच्या विचारातनं झालेला आहे. खरंच मला कधी कधी आश्चर्य वाटतंय, एवढ्या चांगल्या विचाराचा माणूस या तालुक्याला मिळालाय ना, खूप मोठं भाग्य आपण घेऊन, आपलं नशीब आपण भाग्य घेऊन जन्माला आलोय की असा माणूस आपल्या तालुक्याला मिळालाय. तर त्यांच्या माध्यमातून हे उभे केलेले उमेदवार आहेत. आजचे हे उमेदवार आहेत ना, हे नुसते आपण ते माध्यम म्हणून त्यांच्याकडून छोटी मोठी कामं करून घेण्यासाठी आणि भाऊंच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे आम्ही तुम्हाला केलेलं माध्यम आहे. खरं तर काम भाऊच करणार आहेत, भाऊंच्या बरोबरीनं मीही करणार आहे, मीही कुठं कमी पडणार नाही. मी तर काम गेली वर्षभर सुरू केलंय, बऱ्याच जणांना त्याचा अनुभव आहे, बारीक सारीक कामं करते, भाऊंच्यापर्यंत ते पोहोचवते आणि शक्यतो जास्तीत जास्त कशी कामं होतील याचा मी प्रयत्न करते आणि त्यालाही खूप मोठं यश येतंय. खरं तर परमेश्वराच्या कृपेनं आमच्या कुटुंबाला खरं तर खूप मोठं तुमचं प्रेम सहकार्य असं काही मिळालंय की आता मागं वळून बघायची गरज आपल्याला कधी आयुष्यात भासणार नाही याची जाणीव झाली आणि ही खूप मोठी मोठी कामं भाऊंच्या हातून होत राहतील. खरं तर अजून एक मोठं काम असं भाऊंच्या हातून होणार आहे. या तालुक्याचा विकास करत असताना का आपल्या तालुक्याला एक छान एम I D C मिळणार आहे. आणि ह्या आता हायवे वगैरे तर तुम्ही बघताय, आता आपण त्रास तो भोगतोय खरं वास्तविक, पण इतकी सुंदर रस्ते तयार होतील ना, एवढे मोठं आपल्याला शहराचं स्वरूप आपल्या तालुक्याला निर्माण होईल. भाऊंची स्वप्न आहेत, खूप मोठी स्वप्न आहेत आणि ती स्वप्न साकार आपण सगळ्यांनी मिळून करायची आहेत. खरं तर ह्या तालुक्यातनं एक मोठाच्या मोठा नागपूर ते गोवा असा शक्तिपीठ जातोय आणि तो शक्तिपीठाचा रस्ता ह्या शिंगणापूरपासून सुरू होतोय आणि गोंदवल्यापासून शिंगणापूर गोंदवले मायणी असा करत तो ज्योतिबाच्या पायथ्यापासून गोव्याला जातोय. खूप मोठी सोय आपल्याला छान होणार आहे. दोन तासात आपण कसंही करून ज्योतिबाला पोहोचणार आहे. शिंगणापुरात जास्तीत जास्त वीस मिनिटात पोहोचणार आहे, पंधरा ते वीस मिनिटात. एवढे सुंदर सुंदर रस्ते होतील. खरंच आपल्या तालुक्याचं खूप असं विस्तारित रूप असं होणार आहे ना, काही कालांतरानं ह्याच तालुक्याला एखाद्या मोठ्या शहराचं रूप आलं तर ते खूप मोठंच असेल. खरंच सायबर सिटी सारखं सुद्धा भाऊंची स्वप्न आहे, म्हणजे भाऊ सांगत नाहीत पण मला माहिती आहे, मी जवळ असते. सायबर सिटीसाठी सुद्धा काही योजना भाऊंच्या डोक्यात आहेत, ते सुद्धा आपल्या तालुक्याला मिळतील, कारण आपल्याकडे एम I D C येते. ह्या एम I D सीच्या रूपातून आपल्या तरुणांना चांगली चांगली कामं मिळणार आहेत छानपैकी, त्यामुळं आपला भाग आणखीन विकसित होऊन जाणार आहे. खरं तर ऊस ऊस भरपूरच आहे, अजून एखादा साखर कारखाना व्हावा अशीही माझी इच्छा आहे. बघूया कधी पूर्ण झाली तर ती भाऊंच्या हातनं होऊ शकते असंही मला वाटतंय आणि त्याच्यासुद्धा सुद्धा परमेश्वर चरणी मी नेहमी प्रार्थना करत असते. परत एकदा आपण सगळेजण भाऊंना मंत्रिपदापर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा खूप मोठं सहकार्य आणि आशीर्वाद दिले. आता इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा खूप मोठ्या आपल्या ह्या भागाची प्रगती होण्यासाठी तुम्ही असेच पाठीशी राहा. आणि आपले हे उमेदवार आहेत, ते उमेदवार भले तुम्हाला आवडत अगर न आवडत, पण भाऊंच्यासाठी त्यांच्यासाठी कमळावर शिक्का मारून तुम्हाला त्यांना प्रचंड मताने विजयी करून आवडून घ्या, अशी माझी आपल्याला एक विनंती आहे. लाडक्या भगिनींनी पण त्याच्यासाठी खूप मदत करायची. आतापर्यंत भाऊंना निवडणूक निवडून आणण्यात तुमचं खूप मोठे खरं तर आम्हाला सहकार्य आहे, तर तशाच तुम्ही पण सगळ्यांनी मदत करायची आहे. आणि खरं तर मी म्हसवडची नगरपालिका निवड निवडून आणताना मी भरपूर तिथं काम केलं, ते काम करताना यश पण खूप मोठं आलं आणि एकवीस झिरो असा रिझल्ट आला.
आणि असाच रिझल्ट मला जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीमध्ये पाहिजे आणि ते तुम्ही कराल अशी मला विनंती तुम्हाला करायची आहे. आणि परत एकदा हे दोन उमेदवारांना खूप मदत करून तुम्ही ते साकार कराल अशी मला अपेक्षा आहे. आणि एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हो.